नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा लर्निंगच्या एका धमाकेदार व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, जशी जशी आपली कम्युनिटी ग्रो होत चाललेली आहे, आपलं टेलिग्राम, आपलं यूट्यूब चॅनेल प्लस आपल्या स्टुडंटची संख्यासुद्धा दिवसेंदिवस ग्रो होत चाललेली आहे. आता होतंय काय की ही जी कम्युनिटी आपली ग्रो होत चाललेली आहे त्याच्यातून होतंय काय की माझा जो ऑडियन्सबरोबरचा संपर्क आहे, जे कम्युनिकेशन आहे ते दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. आता ह्या वाढत जाणाऱ्या कम्युनिकेशनमधून माझ्या एक गोष्ट लक्षात आलेली आहे, ती गोष्ट म्हणजे की दिवसेंदिवस forex मध्ये शिफ्ट होणाऱ्यांची संख्या जबरदस्त वाढत आहे. प्रत्येकजण इंडियन मार्केटला रामराम करून फॉरेक्स मार्केटमध्ये शिफ्ट होत आहे. आता ह्याला कारणंसुद्धा तशीच बरीचशी आहेत की तिथे असणारी व्हॉलेटिलिटी, तिथे मिळणारं लिव्हरेज, तिथे नसणारा टाईम डेके, अशी बरीचशी कारणं आहेत की ज्यामुळे प्रत्येकजण आज फॉरेक्स मार्केटमध्ये शिफ्ट होत आहे. आता हे जे तुमच्याबरोबर मी कॉन्टॅक्ट करतो किंवा तुम्ही माझ्याबरोबर तुमचे प्रॉब्लेम सॉल्व करता, हे जे कम्युनिकेशन होतं ह्याच्यातून एक गोष्ट माझ्या लक्षात आली की प्रत्येकजण सुरुवातीच्या काळात लॉस करून बसतो. फॉरेक्स मार्केटमध्ये काही गोष्टी आपल्याला माहिती नसतात, लिव्हरेज असतं किंवा अनेक अशा गोष्टी असतात की ज्या आपण तिथे चुका करून बसतो आणि त्यामुळे होतं काय, आपला लॉस करून आपण तिथे बसतो आणि सुरुवातीला आपली सायकोलॉजी डिस्टर्ब होते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हेच सांगणार आहे की ॲज अ बिगिनर तुम्ही ज्या वेळेस फॉरेक्स मार्केटमध्ये काम करत असता त्यावेळेस आपण कोणती पथ्य पाळायला पाहिजे जेणेकरून आपल्याला सुरुवातीच्या काळात लॉस पत्करावा लागणार नाही. ह्या ज्या चुका टाळायला पाहिजेत त्या चुका मी तुमच्यासमोर व्हिडिओमधून सांगणार आहे. आता ह्या चुका ज्यावेळेस तुम्ही ऐकाल त्यावेळेस तुम्ही प्रत्यक्ष म्हणजे स्वतःकडे बघायचं आहे की ही चूक मी तर करत नाही, ही चूक माझ्याकडून तर होत नाही, हे आता स्वतःचं स्वतः तुम्ही तपासायचं आहे आणि त्याच्यातून जर चूक होत असेल तर ती दुरुस्त करून घ्यायची आहे. म्हणजे होईल काय, तुमचा सुरुवातीच्या काळात जो होणारा लॉस आहे तो टाळता येईल. मित्रांनो, जाऊया आपण स्क्रीनवर आणि तिथे मी तुम्हाला पॉईंट टू पॉईंट समजावून सांगतो की आपण कोणत्या चुका टाळायला पाहिजेत. तत्पूर्वी जर का तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करा आणि Instagramलासुद्धा फॉलो करा, जेणेकरून हे तिन्ही प्लॅटफॉर्म तुम्हाला फॉरेक्स मार्केट लर्निंगसाठी फायदेशीर होतील. जाऊया आपण स्क्रीनवर आणि बघूया कोणत्या अशा चुका आहेत की आपण सुरुवातीच्या काळात करायला नको. जाऊया आपण स्क्रीनवर. तर मित्रांनो, आता आपण आलेलो स्क्रीनवर आणि तुम्हाला मी पॉईंट टू पॉईंट दाखवणार आहे की ॲज अ बिगिनर आपण फॉरेक्स मार्केटमध्ये एंट्री केल्यानंतर कोणत्या चुका टाळायला पाहिजेत जेणेकरून तुमचा लॉस होण्याची शक्यता कमीत कमी असेल. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची पहिल्यांदा चूक जी आपण करतो इंडियन मार्केटमधून शिफ्ट झाल्यानंतर आपण फॉरेक्समध्ये सगळ्यात महत्त्वाची जी चूक करतो ती म्हणजे लिव्हरेज घेण्याबाबत. मित्रांनो, होतं काय, मित्रांनो, होतं काय की इंडियन मार्केटमध्ये ह्या लिव्हरेजचा आपल्याला नामोनिशाणसुद्धा माहीत नसतं किंवा इंडियन मार्केटमध्ये आपल्याला लिव्हरेज मिळतच नाही. त्यामुळे फॉरेक्स मार्केटमध्ये लिव्हरेज मिळाल्यानंतर आपण एक्साईट होतो आणि होतो काय की ह्या लिव्हरेजचा कसा यूज करायचा आपल्याला माहिती नसते, त्याचा चुकीच्या पद्धतीने आपण यूज करतो. त्यामुळे होतं काय, आपली लॉट साईज आपण इन्क्रीज करतो आणि होतं काय, त्या कॅपिटलच्या मानाने लॉट साईज वाढल्यामुळे आपला जर SL गेला तर आपलं कॅपिटलसुद्धा वॉश आउट होण्याची शक्यता असते. त्यामुळे मित्रांनो, लिव्हरेज घेण्यामध्ये आपण चूक करता कामा नये. पहिल्यांदा लक्षात ठेवायचं की फॉरेक्समध्ये काम करत असताना लिव्हरेज हे 100x कमीत कमी किंवा जास्तीत जास्त 200x घ्यायचं आणि त्याच्याप्रमाणे आपली लॉट साईज मेंटेन करणं गरजेचं आहे. सपोज तुमचं कॅपिटल जर 10K असेल, एक फॉर एक्झाम्पल घ्या, तर तुमची लॉट साईज ही 0.01 असली पाहिजे. जर माझं कॅपिटल 10K आहे आणि लिव्हरेज मिळतंय म्हणून जर माझी लॉट साईज 0.10 केली तर तुमचं कॅपिटल वॉश आउट व्हायला वेळ लागणार नाही. इथंच आपण करतो मित्रांनो ही पहिली चूक. आता हे किती असावं आणि त्याबद्दल किती लॉट साईज असावी, तर ह्याप्रमाणे आपण लॉट साईज ठेवायची आहे. कमीत कमी जर 10K जर तुमचं हे असेल, कॅपिटल असेल, तर त्याप्रमाणे आपण 0.01 लॉट साईज ठेवायची आहे. आणि मग लिव्हरेज तुम्ही किती यूज करा, फक्त आपला कंट्रोल कशावर पाहिजे की लॉट साईजवर आपला कंट्रोल असला पाहिजे, जेणेकरून SL गेला तरी आपल्याला आपल्या कॅपिटलला तो झेपणारा असावा. म्हणून ही लॉट साईज मेंटेन करणं गरजेचं आहे. म्हणून फॉरेक्समध्ये एंट्री केल्यानंतर पहिली जी आपण चूक करतो लिव्हरेज यूज करण्याची, मित्रांनो ती आपण चूक टाळायला पाहिजे. आता बघूया दुसरी महत्त्वाची चूक. मित्रांनो, दुसरी महत्त्वाची चूक म्हणजे फॉरेक्स मार्केटमध्ये वॉलेटिलिटी किंवा जास्तीत जास्त आपल्याला संधी असल्यामुळे आपण काय करतो की आपली जी ओव्हर ट्रेडिंग असते ती वाढत जाते. म्हणून दुसरी जी महत्त्वाची चूक जी आपण टाळायला पाहिजे मित्रांनो ती म्हणजे ओव्हर ट्रेडिंग. ह्याला उपाय काय आहे की आपण इंडियन मार्केटमध्ये सुद्धा ओव्हर ट्रेडिंग करायचं होतो आणि फॉरेक्स मार्केटमध्ये सुद्धा ओव्हर ट्रेडिंग करत असतो. जर का तुमच्याकडून ही चूक होत असेल ओव्हर ट्रेडिंगची तर तुमचं कॅपिटल वॉश आउट व्हायला वेळ लागणार नाही. आता ह्या ओव्हर ट्रेडिंगला मित्रांनो उपाय काय आहे, तर ह्याला उपाय एकच आहे की आपण आपल्या सेटअपवर ठाम राहणं. म्हणजे त्याच्या अगोदर आपल्याकडे एखादा सेटअप असला पाहिजे. मग तो कसाही असो, तुम्ही यूट्यूबवर शिकलेला असो किंवा कुठल्या कोर्समध्ये शिकलेला असो, पण स्वतःचा असा एक सेटअप असला पाहिजे आणि त्या सेटअपशिवाय आपण ट्रेड घ्यायचा नाही. हे जर तुम्ही डिसिप्लिन पाळलं ना तर तुमची ही जी चूक आहे ना ओव्हर ट्रेडिंगची, ती ॲटोमॅटिक कमी होईल आणि त्याच्यानंतर तुमचे लिमिटेड ट्रेड होतील आणि ते सुद्धा फिल्टर केलेले ट्रेड होतील. फिल्टर केले म्हणजे काय, तर जे चुकीचे ट्रेड आहेत ते ॲटोमॅटिक बाजूला होतील, कारण का तुमच्याकडे सेटअप आहे. जर का तुमच्याकडे सेटअप नसेल तर तुम्ही आपले व्हिडिओ बघू शकता यूट्यूबवरचे किंवा आपल्या कोर्समध्ये पण तुम्ही जॉईन होऊ शकता. पण एखादा सेटअप आपल्याकडे पाहिजे की त्या सेटअपवरच मी ट्रेडिंग करेन, एवढं आपण डिसिप्लिन जर राहिलो तर ही जी चूक आहे ती मित्रांनो ॲटोमॅटिक टाळली जाईल. आता बघूया मित्रांनो तिसरी चूक. मित्रांनो 3 नंबरची चूक म्हणजे इमोशनल ट्रेडिंग होय. इमोशनल ट्रेडिंग म्हणजे काय, तर आपण होतं काय इंडियन मार्केटमध्ये पण ही आपण चूक करत असतो आणि फॉरेक्स मार्केटमध्ये सुद्धा आपण ही चूक करत असतो. आता इमोशनल ट्रेडिंग म्हणजे काय की आपल्या सेटअपवर ठाम न राहता एखादी बुलिश मुवमेंट आली, सपोज ह्या लेवलवरून एखादी बुलिश मुवमेंट चालू झाली तर आपण होतो काय, आपल्याकडे फोमो होतो आणि त्या फोमोमध्ये कुठेतरी आपण मध्येतच एंट्री करतो आणि त्याच्यामध्ये होतं काय, ज्यावेळेस मार्केट बाउन्स रिटर्न होतो, रिटेस्टला येतो, त्यावेळेस आपला SL hit होतो आणि मार्केटमधून आपण बाहेर फेकले जातो. आता इमोशनलचा काय संबंध आला इथे, तर आपल्याकडे इमोशन्स येतात की मार्केट इथून बूम होत आहे किंवा अपसाईडला जबरदस्त मुवमेंट येत आहे आणि त्याच्यामध्ये आपण मध्येच एंट्री करतो. तिथे कुठलाही आपला सेटअप बनलेला नसतो किंवा सगळे ट्रॅप असतो, त्या ट्रॅपमध्ये आपण फसले जातो. दुसरी गोष्ट म्हणजे की सपोज जर माझा एखादा SL hit झाला तर SL hit झाल्यानंतर होतं काय की आपल्याकडे थोडासा राग येतो की तो SL hit झालेलं नुकसान आपण कव्हर करण्यासाठी जातो आणि कव्हर करण्याच्या नादात आपण चुकीचा ट्रेडमध्ये एंट्री करतो आणि चुकीच्या ट्रेडमध्ये एंट्री केल्यावर दुसरा एक SL जातो. दुसरा SL गेल्यानंतर आपली सायकोलॉजी थोडीशी आणखी खराब होते. आणखी सायकोलॉजी खराब झाल्यानंतर आपण पुन्हा रिव्हेंज ट्रेडिंग करतो, पुन्हा ट्रेड घेतो. का, तर तो झालेला लॉस असतो तो कव्हर करण्यासाठी. प्रत्येकाचं होतं हे असं, माझं पण हे सुरुवातीला झालेलं आहे, तुमचं पण, प्रत्येकाच्या ह्या गोष्टी होतात. पण ह्या गोष्टी ओळखून आपण ह्या गोष्टी टाळायला पाहिजे. जर का तुम्हाला प्रोफेशनली ट्रेडिंग करायची असेल तर ह्या गोष्टी टाळणं गरजेचंच आहे, त्याला ऑप्शन दुसरा नाही. मित्रांनो तुम्ही बोलाल की ह्याला ऑप्शन काय, हे माझ्याकडून होतोय, लिव्हरेज चुकीचं घेतोय, ओव्हर ट्रेडिंग होतोय माझ्याकडून, इमोशनल ट्रेडिंग होतोय, पण हे मी टाळू शकत नाही. याला दुसरा ऑप्शन आहे का? नाही, याला दुसरा ऑप्शन नाही. हे तुम्हाला स्वतःचं स्वतः कंट्रोल करावंच लागेल. त्याशिवाय तुम्ही ट्रेडिंगमध्ये, फॉरेक्स मार्केटमध्ये तरी सक्सेस होणं कठीण आहे. त्यामुळं ह्या ज्या गोष्टी आहेत, इमोशनल ट्रेडिंग, ओव्हर ट्रेडिंग किंवा लिव्हरेज घेण्याची जे ओव्हर लॉट साईज घेण्याची जी चुकी आहे, ह्या सगळ्या ज्या चुका आहेत त्या आपल्याला टाळायलाच पाहिजे. तर आपण प्रोफेशनली, नाहीतर मग काय होईल, आपण गॅम्बलिंगकडे वळू. गॅम्बलिंग म्हणजे काय की इथून मार्केट थोडीशी बुलिश मुवमेंट येतोय, चलो इथं मग कुठेतरी मध्ये तर एंट्री घे, मार्केट गेलं तर गेलं, गेलं तर गेलं. म्हणजे काय, मला कॉन्फिडन्स नसतो की इथून जाईलच, पण गेलं तर गेलं, ह्याला म्हणतात गॅम्बलिंग. इथे तुमचा नॉलेज नसतो किंवा काही लॉजिक नसतो, काही नसतो, एंट्रीसाठी काय नाही. जर विचारलं की इथे एंट्री का घेतली तर नाही ते सांगता येत. म्हणून ही जी अशा प्रकारची जी ट्रेडिंग आहे, इमोशनल ट्रेडिंग, ही आपण अवॉइड करायला पाहिजे. मग त्याला उपाय काय? आता ह्या सगळ्याला उपाय काय? सपोज ह्या चुका आहेत मला कळल्या, पण ह्याला उपाय काय? ह्याला मित्रांनो उपाय एकच आहे की आपल्याकडे एखादा सेटअप असणं गरजेचं आहे. सेटअप म्हणजे काय, कम्प्युटर, लॅपटॉप अशातला भाग नाही. सेटअप म्हणजे काय की एखादा प्राईज ॲक्शनचा सेटअप, की अशा ठिकाणीच मी एंट्री घेऊ शकतो फक्त, किंवा हे जर प्राईज ॲक्शन बनली तर तिथे माझा SL लावून, व्यवस्थित SL लावून तिथे माझी एंट्री असेल. अशा प्रकारचा सेटअप आपल्याकडे असणं गरजेचं आहे. आणि जर का तो तुमच्याकडे नसेल तर आपले फ्रीचे यूट्यूबचे व्हिडिओ बघून तुम्ही शिकू शकता, अन्यथा तुम्ही आपला कोर्स पण जॉईन करू शकता जर कॅपॅसिटी असेल तर. पण ह्या सगळ्यातून मला सांगायचं एकच की तुमच्याकडे एक प्रॉपर सेटअप असणं गरजेचं आहे. जर का तुम्हाला फॉरेक्स मार्केटमध्ये काम करायचं असेल तर तुमच्याकडे एक प्रॉपर सेटअप असणं गरजेचं आहे. आणि त्या प्रॉपर सेटअपवर तुम्ही काम जेव्हा करायला सुरुवात कराल ना, त्यावेळेस तुम्हाला जे कॉन्फिडन्स लेवल वाढेल. कारण प्रॉपर सेटअपवर जर तुम्ही एंट्री घेतल्यात तर तुमचं होईल काय, तुमचं प्रॉफिट होण्याचं जे प्रमाण आहे ते दिवसेंदिवस वाढत जाईल. आणि प्रॉफिट होण्याचं प्रमाण एकदा तुमचं वाढत गेलं की होईल काय, तुमचा कॉन्फिडन्स लेवल, तुमच्याकडली भीती जाईल, तुमचा कॉन्फिडन्स वाढेल आणि तुम्हाला ट्रेड घेताना जी भीती आहे ती येणार नाही. एकदा तुमचा कॉन्फिडन्स वाढला की मग, कारण हा जो ट्रेडिंगचा सगळा विषय आहे ना तो सायकोलॉजीवर अवलंबून आहे. बघा तुम्ही जर डेमोमध्ये जर काम करत असाल तर बरेच जणांचं ऐकलं मी की डेमोमध्ये मला चांगला प्रॉफिट होतो, पण मी रिअलमध्ये करायला गेलो तर तिथे लॉस होतो. का? याचं कारण काय? सायकोलॉजी, तिथे इमोशन्स.
डेमोमध्ये आपले इमोशन्स इन्व्हॉल्व नसतात, आपल्याकडे भीती नसते. का? तर तिथे व्हर्च्युअल मनी असतो. पण ज्यावेळेस आपण रिअलमध्ये हे सगळं करतो तिथे आपले इमोशन्स म्हणजे काय, भीती येतो, मला लालच येतो की थोडासा प्रॉफिट झाला की लगेच एक्झिट होतो. नाही, चुकीचं आहे. आपलं टार्गेटपर्यंत होल्ड करायला पाहिजे. होल्डिंग करणं, आपलं ट्रेडमध्ये थांबून राहणं, हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या आपण सुरुवातीच्या काळात, बिगिनर काळात शिकणं गरजेचं आहे. आणि एकदा का तुम्ही शिकलात मग तुम्ही तुमची लॉट साईज वाढवू शकता, तुम्ही कॉन्फिडंटली ट्रेड होल्ड करू शकता. ह्या गोष्टी कधी होतील तर तुम्ही नॉलेज प्रॉपर नॉलेज घेतल्यानंतर, आणि प्रॉपर नॉलेज घेतल्यानंतर तुमच्याकडे एखादा सेटअप असेल. ज्यावेळेस तुमच्याकडे एखादा सेटअप असेल त्यावेळेस तुमची जी होणारी ट्रेडिंग आहे ती एकदम डिसिप्लिनमध्ये होऊ शकते. मित्रांनो, ह्या व्हिडिओमधून मला हेच सांगायचं होतं की ॲज अ बिगनर ज्यावेळेस आपण forex मध्ये शिफ्ट होतो ना त्यावेळेस डायरेक्टली आपण काय करतो, कुठल्या तरी ब्रोकरमध्ये पैसे टाकतो आणि डायरेक्ट ट्रेडिंग सुरुवात करतो. पण ज्यावेळेस आपला लॉस होतो त्यावेळेस आपले डोळे उघडतात, अरे माझा लॉस झालेला आहे, आत्ता कुठेतरी मला शिकायला पाहिजे. पण त्यावेळेस काय झालेलं असतं, आपला लॉस झालेला असतो. मग त्याच्या अगोदर तुम्ही ज्यावेळेस फॉरेक्स मार्केटमध्ये एंट्री करता त्यावेळेस काय करा, पहिलं लर्निंग करून घ्या, लर्निंगवर फोकस मारा. अगदी म्हणजे नॉलेजला सिरियसली घ्या, ट्रेडिंगला सिरियसली घ्या. मौज मजा मस्ती हा वेगळा विषय असतो, पण तुम्ही ज्यावेळेस हे नॉलेज लर्निंगवर फोकस कराल, ट्रेडिंगला सिरियसली घ्याल, त्यावेळेस तुमच्याकडे जे नॉलेज येईल, तुमचा कॉन्फिडन्स येईल, त्या कॉन्फिडन्सच्या जोरावर तुम्ही सक्सेस मिळवू शकता. आणि एकदा जर का ट्रेडिंगमध्ये सक्सेस मिळालं, लाईफ चेंज, कारण सगळं चेंज होऊन जाईल. पण त्यासाठी आपल्याला पहिली सुरुवातीच्या काळात मेहनत करणं गरजेचं आहे. जर का सुरुवातीच्या काळात मेहनत केलीत तर तुम्हाला पुढे जाऊन यश मिळेल. सुरुवातीच्या काळात जर तुम्ही लर्निंगवर फोकस न करता ॲज अ गॅम्बलिंग म्हणून जर ट्रेडिंग केलीत त्याचा लॉस तुम्हाला पत्करावा लागेल. मित्रांनो, हेच मला या व्हिडिओमधून सांगायचं होतं की बरेच जण मला सांगतात की माझा सुरुवातीला लॉस झाला, लॉस झाला. त्याची कारणं ही आहेत की आपण सुरुवातीच्या काळात काही चुका करतो आणि त्या चुकांमुळं आपली सायकोलॉजी डिस्टर्ब होते. मित्रांनो, या व्हिडिओमधून जर का तुम्हाला थोडंफार शिकायला मिळालं असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नॉलेजेबल व्हिडिओसाठी किंवा ट्रेडच्या लॉजिकसाठी आपल्यासोबत जॉईन राहा. मित्रांनो, पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.